अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे, काय आहे धनत्रयोदशीचं महत्त्व, धन्वंतरीची कशी पूजा करावी, यमदीपदान कधी व कसे करावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी हा वर्षभरात येणाऱ्या सणांपैकी एक महत्त्वाचा सण आणि त्यातही आपल्याकडे दिवाळीला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचे नऊ दिवस देवीच्या जागरण केल्यानंतर दिव्यांची आरास लावून आणि उत्साह आनंद साजरा केला जातो. दीपावलीची सुरुवात धनत्रयोदशीपासून होते. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज असे सण या एकामागोमाग असतात. दिवाळीमध्ये धनत्रयोदशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे असलेल्या संपत्ती, धनाची या दिवशी पूजा केली जाते. बरेच जण या दिवशी सोन्याची खरेदी करतात. आपल्याकडे असलेल्या धनलक्ष्मीबाबत कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे धनतेरस किंवा धनत्रयोदशी. व्यापारी, सराफ आणि शेतकऱ्यांमध्ये या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. कापणीचा हंगाम ओसरत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खळ्यात धान्याची राशी असतात. मात्र यंदा पाऊस काळ वाढल्याने हंगाम पुढे जाण्याची शक्यता आहे. तर दिवाळी, लग्न सोहळ्यांसाठी सोनं खरेदी करण्यासाठी सराफाकडे महिलांची लगबग असते. दिवाळीच्या खरेदीसाठी व्यापाऱ्यांच्याकडे गर्दी होते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी धान्य हे धन तर व्यापाऱ्यांकडे येणारं धन अशा दोन्ही अर्थानं या धनाची पूजा या दिवशी केली जाते. धनत्रयोदशी साजरी करण्याची प्रथा ही धन्वंतरीच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरू झाली असंही सांगितलं जातं. या दिवशी नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. यासोबत गूळ खोबरं, पुरणपोळी किंवा गोडधोड नैवेद्यही दाखवण्याची प्रथा आहे. दारात असलेल्या धान्याची आणि घरात असलेल्या धनाची या दिवशी पूजा करून आरोग्य, उत्तम धन आणि संपदा लाभावी यासाठी प्रार्थना केली जाते. तर आयुर्वेदात या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. औषधी वनस्पती लावल्या जातात. या दिवशी झेंडू आणि शेवंताच्या फुलांचा बहर किंवा हंगाम असल्यानं या दिवशी या फुलांचे हार सजावटीसाठी वापरतात किंवा देवाला वाहिले जातात. रात्री पणत्या आणि दिव्यांची विद्युत रोषणाई करून घर आणि गाव उजळवली जातात. अनेक गावांमध्ये आजही पहाटे आणि रात्री पणत्या लावण्याची प्रथा आहे. तिथे दिव्यांपेक्षा पारंपरिक पद्धतींच्या पणत्यांना अधिक महत्त्व दिलं जातं. धनत्रयोदशीची पूजा कशी करावी? धन्वंतरी आणि गणपती लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सर्वात आधी लाकडी पाट घ्या. त्यावर स्वस्तिक काढा. त्यावर तेलाची ज्योत असलेला दिवा लावा. दिव्याला हळदी कुंकू आणि तांदूळ वाहा. त्यानंतर तुमच्याकडे असलेलं धान्य, धन, सोनं या वस्तूंची पूजा करा.
गणपती आणि लक्ष्मीची पूजा करा, नमस्कार करावा. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनत्रयोदश असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात. या दिवशी एकत्र येऊन धन्वंतरी देवतेचे मनापासून स्मरण करावे. आयुर्वेदाचा अर्थ आयुचे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. भारतातील हे आयुर्विज्ञान सर्व जगात पसरले. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन आणि प्रसार प्रचार होणे आवश्यक आहे. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एका गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो. क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजव्या अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. ज्यांच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापानी अशा नावानेही ओळखले जाते. यांच्यामुळे नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारात धन्वंतरीची गणना होते. या दिवशी धन्वंतरीचे पूजन करावे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धन्वंतरीचा फोटो मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरी मंत्राचा एक माळ जप करावा. धन्वंतरीच्या फोटोला फुलांचा हार घालावा व नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीचे ध्यानमंत्र व जप हे सर्व सायंकाळी करावे. धन्वंतरीच्या उपासनेबरोबरच घरगुती आयुर्वेद ग्रंथाचे वाचन करावे व दीर्घायुष्य, आरोग्य यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. यमदीपदान. या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात. त्याला यमदीपदान असे म्हणतात. या दिवशी तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला पेटवून ठेवावा. दिव्याची वात दक्षिणेकडे करावी व दक्षिण दिशेला तोंड करून व हात जोडून यमराजांचा हा मंत्र म्हणून नमस्कार करावा. मृत्यूनां दंडपाशाभ्यां कालेन शामया सहा त्रयोदश्यां दीपदानात सूर्यजा प्रीयतां मम. हा मंत्र म्हणून नमस्कार करावा. इतर कोणत्याही दिवशी दिव्यांची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करत नाहीत. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यमधर्मराज हे मृत्यूची देवता. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. यामागे एक कथा आहे. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहेत. पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले?
थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण? महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात, राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता. पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा साजशृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राणहरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले. त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असे काहीतरी करा. विचार करून यमराजा म्हणाले, ठीक आहे. जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली आहे असे मानतात. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात? या दिवशी धन्वंतरी देवतेचे पूजन करावे. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धन्वंतरीचा फोटो घरात मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरी मंत्राचा एक माळ जप करावा. धन्वंतरीच्या प्रतिमेला फुलांचा हार घालावा. तुळस व्हावी, नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीच्या उपासनेबरोबर घरगुती आयुर्वेद ग्रंथाचे वाचन करावे. दीर्घायुष्य व उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी हे आरोग्याचे अधिष्ठात्री दैवत असल्याने त्याच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. या दिवशी एक वेळा श्री विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा, गीतेचा पंधरावा अध्याय, एक वेळा कालभैरवाष्टक, एक माळ महामृत्युंजय मंत्र ही सेवा करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.